पण याला तर मी सांगतो, याला अजूनपर्यंत रासायनिकचं एक पण ऍप्लिकेशन दिलेलं नाही.
बरोबर.
लोकांना म्हणा दृष्टिकोन असा आहे का याला खर्च करायची गरज नाही, पण आपला दृष्टिकोन काय आहे का आपलं लवकर तिला तयार करायचंय, म्हणून तिला लवकर तयार करायचं म्हटलं तिला पोषण दिलंच पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण जे ट्रीटमेंट आपल्याला तिला सरासरी 10 दिवसांनी ऍप्लिकेशन चालू आहे आता.
हं, हं.
स्लरी, परत एखादं दुसरं ऍप्लिकेशन मार 19 19चं.
हं. आता स्लरी तुम्ही कसली दिली होती याला?
आता तिला स्लरी ड्रेसिंग केली आम्ही, ते काय तिकडे म्हणजे भिजू घातली होती.
हां, हां.
तर सरासरी कृषीधन
हां.
सरासरी 20 किलो होतं.
हां.
कृषीधन 20 किलो, 5 किलो काळा गूळ, त्यानंतर त्याच्यामध्ये 3 किलो बेसन पीठ आणि हे 12-61 4 लिटर, 4 ते 5 लिटर 12-61 हे संपूर्ण मिश्रित भिजू घातलं होतं जवळपास एक 4 ते 5 दिवस.
हं. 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 हं.
ते कंटिन्यू 3-4 वेळा दिवसातून हलवलं आणि ते त्याच्यानंतर यायच्या वेळेस त्या दिवशी त्याच्यामध्ये सॉईल टाकलं सकाळी, आणि दुपारून संध्याकाळी ड्रेसिंग करून दिलं.
हं. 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 अच्छा.
असं
म्हणजे ड्रिंचिंग करून किती दिवस झाले?
आज साधारणतः यातले 4 ते 5 दिवस झाले त्याला.
काय जाणवलं बुवा त्या ड्रिंचिंग नंतर झाडांमध्ये?
फुटव्यांना ताकद भेटली.
म्हणजे हां.
आज जे फुटवे होते पहिले आपले, त्या आधी मायक्रोराईज दिलता, मायक्रोराईज फुटवे तयार केले झाडाचे.
हां, हां, हां. आता हे बघा, हे नवीन फुटवे.
हा, ही जी नवीन फुटवे याला ताकद भेटू राहिले आता, ह्या मॅचर होऊ राहिले आता, हे पण आता मॅचर पण येऊ राहिले तुमचं, म्हणजे निवार बनून राहिले थोडक्यात म्हणायला गेलं तर.
हां, हे. बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर.
असं
म्हणजे जे नवीन फुटव्यांची संख्या आहे बघा, हे नवीन फुटवे, अशी नवीन फुटवे निघताय.
हो,
बरोबर. म्हणजे हं, हं, हं.
ते मॅच्युअर बनताय,
तर एकंदरीत म्हणजे ओव्हरऑल डेव्हलपमेंट जे आहे ते या स्लरी चालू झालेली आहे.
चालू झाले.